हिंदुस्थानचा बेताज बादशाह, महाराष्ट्राचा कीर्तिकलश, सह्याद्रीचा पहाडी पलवान, सातारा जिल्ह्याचं आशेचं किरण किरण भगत दोन हजार सतराचे महा उपमहाराष्ट्र केसरी आणि महाराष्ट्राचा लाडका पैलवान किरण भगत आखाड्यावरती आलेला आहे. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
हो, वाटत नाही का असलं एखाद्या घरात असावं?
हप्पे सिंग.
अशक्य ती शक्य करून दाखवण्याची किमया हॅप्पी पैलवान आलेला. गौतम बाबा या, गौतम बाबा माने पाटील यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार. शाबास! भागवत पाटील कर्णवा कुस्ती कमिटी अध्यक्ष आहे, चला लवकरात. केंगार साहेब, भीमशक्ती आणि मानकीचे डबल सरपंच किरण माने साहेब आखाड्यावरती या. प्रज्योत रणवरे, मानसिंग रणवरे, पंच बाबासाहेब माने पाटील, राष्ट्रवादी युवकाचे अध्यक्ष येथे सागरराव सुनीलराव दाते, ओमराजे निंबाळकर, पराग रणवरे साहेब, प्रशांत रणवरे. हो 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 आणि हो बस आता वाजवू नका.
कैलासवासीय सजाई मल्हारी कर्णवीर पाटील, कर्णवीर पाटील यांच्या कुटुंबातलं कोणतरी या.
एक नंबरची कुस्ती मधी घ्या आबा, दोन्ही पैलवान मधी घ्या, दोन्ही पैलवान मधी घ्या. तानाजी रणवरे सर, सजाई मल्हारी कर्णवाल यांच्या स्मरणार्थ आणि या भागातले कुस्तीचे आश्रयदाते गौतम बाबा माने पाटील.
कॅशियर, कॅशियर आपण बिन चला. कॅशियर अर्थ खातं सांभाळणारी मंडळी चला.
या किरण भगतना या महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला. दोन हजार सतराचा हवी अविचल रणवरे साहेब आखाड्यावरती या.
श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त मानकी मुक्कामी ऐतिहासिक कुस्ती मैदान आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि एक नंबर महाराष्ट्रातले दोन अस्सल टॉपची कुस्ती एक नंबरची लागते.
उप महाराष्ट्र केसरी
किरण भगत महाराष्ट्र विरुद्ध हप्पे सिंग पंजाब अशी एक नंबरची तुफानी कुस्ती. आणि या कुस्तीला सरपंच म्हणून बाबासाहेब माने पाटील, माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक तालुका अध्यक्ष आणि माजी डेप्युटी सरपंच तानाजी नन्नवडे सर असे दोन पंच राहतील.
हो पाहुण्यांना जाग्यावरती जाऊ द्या.
तानाजी नन्नवडे सर आणि बाबासाहेब माने पाटील असे दोन पंच या कुस्तीसाठी असतील.
या कुस्ती कमिटी अध्यक्ष मान्य संतोष शेठ रणवरे साहेब यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचा बक्षीस दिला आणि एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ.
हो थांबा थांबा, इथली सगळे बसू द्या बाबा, इथली बसा सगळे बसा, अभिजित बसा, डॉक्टर साहेब बसा, थांबा एक मिनिट, युट्यूब मध्ये तसंच जातोय हो.
असू द्या असू द्या.
बसा इथली सगळे फेटा बांधलेले बसा खाली बसा, इथली साहेब बसा बसा. अहो किरण माने पाटील साहेब सारखं व्यक्तिमत्व बसलेले, आता बसा सगळ्यांनी खाली बसा, मातीत बसाय कसलेली आजारी, बसा खाली, थांबा, जोडू नका कुस्ती, थांबा, इथली बसू द्या, आकड्यावरली शिस्त लागू द्या, बसा साहेब बसा. अहो यात्रा कमिटीचे अध्यक्ष साहेब बसा खाली, डॉक्टर साहेब बसा बसा, गुरुजी शंकर गुरुजी बसा, शत्रुघ्न भाऊ बसा बसा, सगळ्यांनी खाली बसा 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 खाली, बाबा तुम्ही बसा खाली, आता सगळ्यांनी बसा बसा.
हो शिस्त
तानाजी सर दोन्ही पोरं हातात धरा, दोन्ही पोरं हातात धरा.
शांतता.
दोन्ही पलवानांची ओळख करून देतो. दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातला मोहीचा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुण्याला सराव करतो. अर्जुन अवॉर्ड काकासाहेब पवार यांचा पट्टा आणि हप्पे सिंग पंजाब केसरी काळ्या रांगेचा पंजाबला सराव करणारा पंजाब भागातला नामांकित पलवान. आज आमने सामने अशी दोन जबरदस्त पलवान, भारतातले दोन अस्सल तारे आज आमने सामने आहे.
धन्यवाद. अशी कुस्ती लागली आणि या कुस्तीला प्रारंभ. हॅपी पंजाबी पैलवान काळी रंग परिधान केलेला डाव्या पवित्रा लढतोय आणि ज्याला आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला होता आशेचा किरण या मोहीगावचा. आणि खऱ्या अर्थानं पैलवान बघावा तर किरण भगतला असं एक या देशामधला असा पैलवान लढाई आलेला आहे मानकीमध्ये आणि अशक्य ती शक्य करून दाखवण्याची किमया तानाजी रणावे सर, त्यांचे सर्व सहकारी आणि मानकीकर बंधू खंडोबा यात्रा कमिटी बोलते. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटची कुस्ती चालू आहे. आज खंडोबा देवाची यात्रा. जबरदस्त कुस्ती मैदान आतापर्यंत झाला.
एवढाच तुल्यबळ
आणि सर्वांच्या नजरा या कुस्तीवरती लागलेल्या आहे. मैदान तापलेलं आहे. मनोमने कुस्ती रमले. याच साली साठी केला तासाने किरीपट्टाचा
हो, किरण पकड मजबूत केलेला आहे. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा.
छातीचा बोजा पाठीवरती टाकला.
आणि एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंग बलीचं नाव घेऊया. नाम साधन पैसोपे
जय पवन पुत्र हनुमान की जय. डाल डाल पर सोने पे चिड़िया करते बसेरा, ही देश है भारत मेरा. भारत माता की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी
जय शिवाजी.
कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे किरण भगतचा. आणि या कुस्तीमध्ये विजय होणाऱ्या पलवानासाठी माजी डबल सरपंच, लोकप्रिय नेतृत्व, दमदार नेतृत्व किरण माने पाटील यांच्या वतीनं एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. पंच म्हणून बाबासाहेब माने पाटील आणि माजी डेप्युटी सरपंच आणि कुस्तीसाठी झटणारे व्यक्तिमत्व तानाजी ननवरे सर.
हो, एकलंगी बसवले आणि डेंजर पोझिशनला कुस्ती.
इथं कुंडी कुंडी लावण्याचा प्रयत्न होता किरणचा. त्याचा हुकमी डाव म्हणजे कुंडी. हा डाव लावत होता रोहित पाटील हिंद केसरी, ज्यांना हिंदुस्थानवरती आपली पकड निर्माण केलेला इंदूरचा बलवान, भारतामधल्या अनेक पलवानवरती विजय मिळवणारा रोहित पटेल, त्याचा डाव कुंडी आणि तोच डाव अनेक पलवानाला लावणारा हा किरण भगत आहे. जबरदस्त, पण हप्पी सिंग तेवढाच तयारीचा. किरणना कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेल्या मानाचा खस करतो. पलवानाच्या मानातला जीव गेला तर पलवानकी थांबते किंवा संपते. खालावर निघण्याचा प्रयत्न हप्पी सिंगचा, पण महाराष्ट्राची माती किती खसदारा दाखवून देतोय. सातारा जिल्हा वीरांचा जिल्हा, क्रांतीवीरांचा जिल्हा, शूरवीरांचा जिल्हा, तर सातारा जिल्हा त्या मातीतला सह्याद्रीचा पहाडी पलवान म्हणजे किरण भगत आहे.
आणि या कुस्तीला पंच म्हणून माळशिरस तालुका राष्ट्रवादी युवकांचे अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांची नियुक्ती झालेली आहे.
एक
एकलंगी बसवलेल्या आहे.
एक लंगे लावलेला आहे.
नागपट्टी लावतोय किरण भगत. तेवढा सावध आहे हॅप्पी पंजाबी पैलवान, पंजाब केसरीचा मानकरी आहे.
आणि आज मांडकीकर म्हणा लागल्या, हो मांडकीकर म्हणतात पैसे फिटलं, अशी दोन पोरे लढायला लागले, पैसे फिटलं म्हणत्या.
आणि पलीकड डोक टोपी डोक्याला घालून प्राध्यापक तानाजी रणवरे सर डेप्युटी सरपंच आहे.
दहा गावात तर पोरगा आहे का हो? दहा दहा खेड्यात तर पोरगा आहे का त्या किरण भगत सारखं? काय त्याच्या मांडीचं पट आहेत बघा. बरोबर सह्याद्रीची पहाडी तब्येत लाभलेला पलवान तो किरण भगत आहे. एक काळ होता किरणचा, हो, उत्तर भारतात अनेक पैलवानांना चारी मुंड्या चित केलंय ना. पिंजऱ्यातली कुस्ती असेल तरुण भारत स्टेडियम सांगलीची, तेव्हा केपीएल गाजवलं. याच किरण इच्छा इच्छा गुचवण्याचा प्रयत्न उपमहाराष्ट्र केसरी किरण भगतचा. तास सीटच्या बाहेर नसावी. किरण आक्रमक झालेला, मानकीचं मैदान खच्च भरलेला, लाखो प्रेक्षक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आनंद घ्यायला लागला. बारामती झटका युट्यूब चॅनल, श्रीनिवास कदम पाटील हा सोहळा आणि मानेवरती कट करून संपलेल्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत विजय झाला. टाळा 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 टाळा. ऐतिहासिक भव्य आणि दिव्य महाराष्ट्र टॉपचं मैदान घेतल्याबद्दल श्री खंडोबा यात्रा कमिटी, हनुमान तालीम संघ मांडकी या सर्व सर्वांचं देणगीदात्यांचा मनापासून आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो, फेटा घेऊन या, फेटा घेऊन या, थांबा हलगेवाले थांबा. शंकर फेटा आणा. यात्रा कमिटीचे अध्यक्ष संतोष नडे यांना विनंती करतो, फेटा घेऊन या आणि किरणच्या डोळीवरती फेटा बांधा. अत्यंत सुंदर आणि अप्रतिम असं देखणं कुस्ती मैदान शांततेत सुंदरतेने पार पडलेला. या कुस्ती मैदानासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व गावातील दानदार मंडळींचा सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, उद्योजक, डॉक्टर, इंजिनियर, वकील, लेखक, छायाचित्रकार, कार्याची व्यक्तीने आपण सेवा करणाऱ्या माता भगिनी या सर्व सर्वांचा जयसिंग बाबा ननवरे, हनुमंत पाटोळे, नाना कोकरे, अभिजित केंगार, विष्णू डोंबाळे, तानाजी ननवरे सर, या सर्व सर्वांचा मनापासून धन्यवाद. हलगीवाले हलगीवाले थांबा, हलगीवाले शंकर हो शंकर जनरल मॅनेजर सुग्रीव निंबाळकर सर, वस्ता तानाजी ननावरे सर, माजी डेप्युटी सरपंच आणि मानकीचे माजी डबल सरपंच सुकुमार उर्फ किरण माने पाटील, त्याचबरोबर या कुस्ती मैदानासाठी गेले आठ दिवस कष्ट करणारे जयसिंग बाबा ननवरे, हनुमंत पडोळे पलवान, नाना कोकरे, अभिजित केंगार, विष्णू डोंबाळे व सत्कार मूर्तींचा मनापासून धन्यवाद बाळगून आजचं एक कुस्ती मैदान संपलं असं जाहीर करतो.